ओम शांती. आज आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, सर्वांना ही आनंदाची बातमी सांगा की आता दैवी घराण्याची स्थापना होत आहे. जेव्हा निर्विकारी दुनिया असेल तेव्हा बाकीचे सर्व नष्ट होतील. प्रश्न आहे, रावणाचा शाप कधी मिळतो? शापित होण्याची निशाणी काय आहे? उत्तर आहे, जेव्हा तुम्ही देहाभिमानी बनता तेव्हा रावणाचा शाप मिळतो. शापित आत्मे गरीब विकारी बनत जातात, खाली उतरत जातात, अर्थात त्यांची अधोगती होते. आता बाबाकडून वारसा घेण्यासाठी देही अभिमानी बनायचे आहे. आपल्या दृष्टीवृत्तीला पावन बनवायचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, पतितापासून पावन बनण्याच्या पुरुषार्थामध्ये आळस करायचा नाही. कोणीही मित्रनातलग इत्यादी असतील त्यांच्यावर दया करून ज्ञान समजावून सांगायचे आहे, सोडून द्यायचे नाही. दोन, असा व्यवहार ठेवायचा नाही जे कोणी म्हणेल की यांनी तर तोंड फिरवले आहे. दयाळू बनून सर्वांचे कल्याण करायचे आहे. बाकी सर्व विचार सोडून देऊन एका बाबांच्या आठवणीमध्ये राहायचे आहे. आजचे वरदान आहे, सत्यता, स्वच्छता आणि निर्भयता यांच्या आधारे प्रत्यक्षता करणारे रमता योगी भव. स्पष्टीकरण आहे, परमात्म प्रत्यक्षतेचा आधार सत्यता आहे आणि सत्यतेचा आधार स्वच्छता आणि निर्भयता आहे. जर कोणत्याही प्रकारची अस्वच्छता अर्थात सच्चाई सफाईची कमी आहे किंवा आपल्याच तमोगुणी संस्कारांवर विजयी बनण्यामध्ये, संस्कारांशी जुळवून घेण्यामध्ये किंवा विश्वसेवेच्या क्षेत्रामध्ये आपल्या सिद्धांतांना सिद्ध करण्यामध्ये जर भय वाटत असेल तर प्रत्यक्षता होऊ शकणार नाही. म्हणून सत्यता आणि निर्भयतेला धारण करून एकाच धूनमध्ये मस्त राहणारे रमता योगी, सहज राजयोगी बना, तर अंतिम प्रत्यक्षता सहजच होईल. स्लोगन आहे, बेहदची दृष्टी वृत्तीच युनिटीचा अर्थात एकतेचा आधार आहे. त्यामुळे हदमध्ये येऊ नका. ओम शांती.